भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रदेश अध्यक्ष यांच्यावर बाहेरून आलेल्या लोकांना तुम्ही पद देता भारतीय जनता पक्षामध्ये बाहेरचे आमदार खासदार निघून गेले तो मूल एकशे दहा खासदार निघून अशी मुक्ता फळं संजय राजाराम राऊत सकाळी देत होता मला एक प्रश्न संजय राजाराम राऊतला या निमित्ताने आहे की तू कुठल्या तोंडाने आमच्या प्रदेश अध्यक्ष बावन कुळे साहेबांवर टीका करायची हिंमत करतो तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा त्याच्या मंत्रिमंडळामध्ये जेवढे पण शिवसेनेचे कोटातले मंत्री होते तेव्हाची शिवसेना त्याच्यामधले मूळ कडवट शिवसेनिक नेमकं किती होते किती लोकांना तुझ्या मालकाने तेव्हा मंत्रीपद दिली जे कडवट होते तेव्हा तुला बाहेरचे सगळे काँग्रेस राष्ट्रवादीचे तेव्हा सगळे चालायचे मांडीला मांडी लावून तुझ्या मालकावर बसायचे खासदारकी राज्यसभाची खासदारकी देण्याची वेळ आली तेव्हा तुम्हाला प्रियंका चतुर्वेदी आठवली सिद्धिविनायकचा महामंडळ देण्याचं ठरवलं तेव्हा तुम्हाला आदेश वांडेकर आठवला तुम्हाला अन्य शिर्डी संस्थेमध्ये कोणाला पाठवायचं असेल तर तुम्हाला बाहेरचेच लोक तुम्हाला आठवले म्हणजे स्वतःचं ठेवायचे झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरे आणि त्याचा उभाटा पक्ष आहे म्हणून तू कुठल्या तोंडाने नेमकं आमच्यावर बाहेरच्या लोकांना तुम्ही हे पद देता ती पद देता आता तुझ्या मालकाला आणि तुझ्या महाविकास आघाडीला स्वतःच्या आमदारांना सन्मान द्यायला जमत नाही स्वतःचे आमदार सांभाळू शकत नाही तुमच्या महाविकास आघाडीतले जे प्रमुख लोक आहेत त्यांना सरळ स्पष्ट कळलेलं आहे ते उद्धव ठाकरेंच दुकान आता बंद झालेलं आहे त्या दुकानात दुकाना मालक उरलेला नाही मग तू कुठल्या तोरणाने त्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करतोय हे जे जे लोक आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहे तिघ लहान मुलं आहेत त्यांना आपल्या भविष्याची चिंता आहे आज देशामध्ये एक सरळ स्पष्ट झालेला आहे की ह्या देशामध्ये फक्त आदरणीय पंतप्रधान मोदीजींचीच गॅरंटी चालते आणि हा विश्वास बसल्यामुळेच आज तुमच्या महाविकास आघाडीतले किंवा इंडिया अलायन्स मधले असंख्य मोठ्यातले मोठे नेते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताय म्हणून ज्यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना उबाटामध्ये सगळ्यात बाहेरच्या लोकांना पदं दिलेली तेव्हा तुम्हाला डाके साहेब आठवले नाही तेव्हा तुम्हाला चंदू ची मुलं आठवली नाही तेव्हा तुम्हाला मूळ शिवसैनिकातल्या कोणच आठवलं नाही तेव्हा तुम्हाला उर्मिला माटोणकर आठवल्या तेव्हा तुम्हाला चतुर्वेदी तु, ताई आठवल्या तेव्हा तुम्हाला आदेश बांधवकर बांदेकर आठवले तेव्हा तुम्हाला सगळे बाहेरचे लोक मांडीवर घेऊन तुम्ही नाचत होतात मग आता कुठल्या तोंडाने आमच्यावर टीका करण्याची हिंमत करताय आणि मोठ सकाळी बोलत असताना प्रकाश आंबेडकरजी यांना आम्ही मान सन्मानाने त्यांनी आमच्याबरोबर राहावं मान सन्मान माझ्याकडे ही जी खात्रीलायक माहिती आहे की प्रकाश आंबेडकरजीनी मातोश्रीवर फोन लावला उद्धव ठाकरेंशी बोलण्यासाठी तेव्हा दोनदा त्यांचा फोनच उद्धव ठाकरेंनी घेतलेला नाही म्हणजे उद्धव ठाकरेंची जी जुनी सवय आहे लोकांचा अपमान करण्याचा तोच अपमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरच्या व्यक्तीचा या उद्धव ठाकरेंनी केलेला असं आमच्याकडे माहिती आहे एका बाजूला मातीश्रीवर फोन करून फोन घ्यायचे नाही आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना महाविकास आघाडीच्या बैठकीच्या बाहेर ठेवायचं बसून ठेवायचं तासून तास आणि मग मीडिया समोर आल्यानंतर बोलायचं की आम्ही प्रकाश आंबेडकर जी एवढे मोठे नेते आहेत त्यांना आम्ही एवढा मान सन्मान देतो मग तुझ्या मालकाला साधा त्यांचं पहिलं फोन उचलायला सांग मातोश्रीवर केलेला मग मा ह्या मोठ्या मोठ्या बाता महाविकास आघाडीचे तुम्ही करा संजय राऊत असं म्हणतात की भाजपला देशातील दे लोकशाही नष्ट करायची आहे स्वातंत्र्य नष्ट करायचं आहे दोन हजार चोवीस नंतर भाजप काँग्रेसमय झालेला असेल जर आमच्या लोकांनी ठरवलं तर एका रात्रीत भाजप संपून जाईल <laughs> जसं उभाट्याच शरद पवारांची राष्ट्रवादी झाली तसेच का कारण का आज उभाटा ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बी टीमच आहे त्यानंतर स्वतःचं अस्तित्व कुठे आहे आणि स्वतः शंभर टक्के संपलेल्या लोकांनी भारतीय जनता पक्षाला संपवण्याची भाषा करूच नाही माल, माल स्वतःचा पक्ष नाही स्वतःचं चिन्ह नाही स्वतः किती लोक बरोबर राहणार ह्याचा थांब पत्ता नाही खाली हे मोठे चालले भारतीय जनता पक्षाला संपवण्यासाठी भारतीय जनता पक्ष या भारताची ओळख झालेली आहे भारताकडे बघण्याचा प्रत्येक नागरिक हा आदराने बोलतो की भारतीय जनता पक्ष हा एकमेव राजकीय पक्ष आहे ज्यांनी भारताचा अभिमान टिकवलेला आहे म्हणून भारतीय जनता पक्षाचा विचार संपवण्यासाठी या संजय राऊताच्या दहा पिढ्या जन्माला घालायला लागतील तरी पण शक्य होणार नाही आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करत आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावलबुळे असं सांगतायत की आपल्या विभागातील प्रत्येक छोट्या छोट्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते भाजपमध्ये सामील करून घ्या चांगली गोष्ट अगर त्या त्या मध्ये जे चांगले कार्यकर्ते आहेत ज्यांना आपल्या मेरिटवर त्या पक्षामध्ये अगर त्यांचा अपमान होत असेल त्यांना डावलला जात असेल त्यांना अगर भारतीय जनता पक्षामध्ये येऊन मुख्य प्रवाहामध्ये अगर यायचं असेल तर ते स्वागतच करायला पाहिजे संजय राजाराम राऊतचा कळत नाही हा त्याचा कमीपणा आहे कारण का तुम्ही तुमचे चांगले कार्यकर्ते सांभाळू शकत नाही तू दलाली करण्यामध्ये तुझा अर्धा दिवस जात असल्यामुळे तुला चांगले कार्यकर्ते दिसणारच नाही म्हणून त्या त्या कार्यकर्त्यांनी आपलं भविष्य घडवण्यासाठी अगर भारतीय जनता पक्षामध्ये येत असतील तर आमच्या प्रदेश अध्यक्षांनी योग्यच आदेश दिलेले आहेत माधव जानकर साहेब असं म्हणत की भाजप छोट्या पक्षांचा वापर करतो आणि नंतर वाऱ्यावर सोडून देतो आता छोट्या पक्षांनी मोठं व्हायचं हो ठरवलंय याच वेळेला बचूकडून सुद्धा एक त्यांनी एक विधान केलं की भाजप वापरून फेकून देणारा पक्ष आहे आमचाही तसाच अनुभव आहे लक्षात घ्या हे सगळे आमचे मित्र पक्ष घटक पक्ष राहिलेले आहेत ह्यांच्याबरोबर संवाद साधण्याचं काम आमचे पक्षश्रेष्ठी योग्य वेळी करतील ह्यांना विश्वास देतील म्हणून आता त्याबद्दल बोलणं उचित नाही तर आपलं एक विधान आलं होतं काही दिवसांपूर्वी पोलिसांच्या बाबत त्याविरोधात आता पोलीस पत्नी ज्या आहेत त्या आक्रमक झाल्या त्यांनी काल मुंबईला पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि आपल्या कारवाई करण्याची मागणी केली त्याबरोबर आपण माफी मागावी असंही त्यांचं म्हणणं आहे आमच्या पोलीस पत्नी या भगिनी आहेत ते काल ज्या पोलिसांकडे गेलेल्या आमच्या आयुक्तांकडे गेले ते बातमी मी ऐकली त्याबद्दल लवकरच मी त्यांना एक खुलं पत्र लिहिणार आहे आणि ते पत्र वाचल्यानंतर त्यांना कळेल की मी माझी का ते स्टेटमेंट दिलेलं आहे का वक्तव्य केलेलं आहे आणि माझं पत्र वाचल्यानंतर मला विश्वास आहे त्यांचं मत याबद्दल निश्चित पद्धतीने बदलेल आणि हिंदू समाजाच्या संरक्षणाच्या ह्या लढाईमध्ये ज्याही आमच्या खांद्याला खांद्याला उतरतील माझं पत्र वाचल्यानंतर एवढा माझा ठाम विश्वास आहे सर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे काय सांगत बघा तो आमच्या पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे त्याबद्दल एक कार्यकर्ता म्हणून बोलण्याचा आणि त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याचा मला काही अधिकार नाही परंतु नारायण राणे यांना उमेदवारी दिल्यास कोकणात शिवसेना संपेल अशी आज, आज आ... दीपक केसरकर आणि उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन चर्चा केल्याची एक चर्चा बाहेर येते लोकसभा झाल्या अशा या कुठल्याही चर्चेवर मी विश्वास ठेवत नाही आणि अशा कुठल्याही चर्चा ज्या अधिकृत झाल्यात ते नाही कारण का त्या खोलीमध्ये मुख्यमंत्री साहेब दीपक केसरकर साहेब आणि उदय सामंत असतील मग तू ही चर्चा नेमकं बाहेर आली कशी म्हणून अशा कुठल्याही हवेतल्या चुकीच्या चर्चेवर मी विश्वास ठेवत नाही जेव्हा अधिकृत भूमिका मांडली जाईल त्यावर आम्ही भाषण सिंधुदुर्गमध्ये मध्ये बांगला आणि त्या परिसरामध्ये दहा बांगलादेशी सापडले दीड वर्ष त्या ठिकाणी ते राहत मी सिंधुदुर्ग पोलिसांचं आणि एसपीच ह्यासाठी मनापासून मी अभिनंदन करेन की त्यांनी त्यांच्या या चोख कारवाईमुळे आज एक फार महत्वाचं म्हणजे षडयंत्र बाहेर उघडलेलं आहे हे बांगलादेशी आणि रोहिंगे हे कोणाचेच नाही हे मूळ इकडच्या मुसलमान समाजाच्या पण विरोधात आहेत त्यांनाही त्यांच्या कारवाई पटत नाही म्हणून ज्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांनी ही कारवाई केली ती निश्चित पद्धतीने अभिनंदन करतो त्याचबरोबर ह्या बांगल्या देशांना इथे आणलो कोणी ते कसे आले त्यांना इथे रहिवासी दाखले कोणी दिले त्यांना इथे कोणी आधार दिला दीड वर्षापासून त्याही लोकांपर्यंत पोचण्याचं काम पोलिसांनी करावं अशा विनंती मी पोलिसांना पत्रा माध्यमातून करणार आहे साहेब जोगेश्वरी कथित जो भुटा, जमीन घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकर यांना दिलासा मिळाला आहे ज्या पालिकेने एफ आय आर दाखल केली होती त्यांनी पुनर्विचार याचिका आता पुन्हा दाखल करतायत त्याच्यामुळे कुठेतरी वायकरांना वायकर शिंदे गटात जात आहेत चर्चा सुरू आहे त्यामुळे तसं काही प्रकरण आहे त्या केसबद्दल मला जास्त माहिती नसल्यामुळे मी त्याच्यावर नाही कारण मी माहिती घेतलेली नाही ओके थँक्यू ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज़ सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका